नेपाळमधून महत्वाची अपडेट. नेपाळमध्ये लष्कर रस्त्यावर उतरलेलं आहे आणि त्यामुळे काठमांडूमध्ये तणावपूर्ण शांतता असल्याचं पाहायला मिळत आहे. माजी सरन्यायाधीश सुशीला कार्की यांना हंगामी पंतप्रधान पदासाठी पसंती मिळते अशी सुद्धा माहिती सध्या समोर येते. हिंसाचारानंतर बेचिराख नेपाळला सावरण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत आणि नेपाळमध्ये एकशे पन्नास पर्यटक जे महाराष्ट्रामध्ये आहेत ते अडकल्याची प्राथमिक माहिती सुद्धा आहे. पर्यटकांशी उपमुख्यमंत्री शिंदे फोनवरून संवाद त्यांनी साधलेला आहे आणि त्यांना परतीचं आश्वासन सुद्धा दिलंय. आणि या संदर्भात अधिक जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत आहेत. शिवाजी, आपण पाहिलं गेले दोन ते चार दिवसांपासून नेपाळमध्ये उग्र जन आंदोलन झालं आणि त्यानंतर राजकीय अस्थिरता जी निर्माण झालेली आहे ती सावरण्यासाठी आता सरकार स्थापन करण्याच्या हालचाली कशा सुरू आहेत, जे अंतरिम सरकार स्थापन करण्यात येणार आहे त्या हालचाली नेमक्या कशा सुरू आहेत?
अगदीच एक एक मुद्दा म्हणजे महाराष्ट्रातील त्याचबरोबर देशातील काही पर्यटक सध्या नेपाळमध्ये अडकलेले आहेत.
हम्म
त्यांच्याशी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संवाद साधला आणि त्यांना परत आणण्यासाठी हालचाली केल्या जात आहेत, प्रयत्न केले जात आहेत, त्यांना मदत केली जात आहे. त्याचबरोबर इतर नेते देखील या संदर्भामध्ये प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. दुसरा मुद्दा आहे, नेपाळमध्ये सध्या सरकार स्थापन करण्याच्या हालचाली ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि त्यामध्ये एक नाव सुशीला कार्की यांचं येत आहे. भ्रष्टाचार विरोधी चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. सुशीला कार्की या न्यायाधीश आहेत आणि न्यायाधीश असताना त्यांनी ज्या पद्धतीने सरकारच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात काम केलं होतं, दोन हजार सतरा मध्ये त्यांच्या विरोधात एक महाभियोग देखील आणण्यात आला होता संसदेमध्ये. मात्र या सगळ्यामध्ये जनता त्यांच्या पाठीमागे उभी राहिली, अनेक लोक रस्त्यावर उतरले आणि त्यांनी तो हाणून पाडला. अशा या सुशीला कार्की ज्या आहेत त्यांना या सगळ्या याच्यामध्ये हंगामी पंतप्रधान म्हणून मोठी जबाबदारी दिली जाऊ शकते अशी माहिती सध्या मिळते. त्या राज्यशास्त्रामध्ये त्यांचं एम ए झालेले आहे आणि त्या नेपाळमधील पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश झाल्या होत्या. आणि सध्याचं जे आंदोलन आहे ते साधारणपणे भ्रष्टाचाराच्या विरोधात आहे, कारण नेपाळमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला होता आणि या सगळ्या याच्या मागे लोकांच्या मनातील राग जो होता तो या निमित्ताने समोर आलेला आहे. दुसरं नाव जर आपण पाहिलं तर एक काठमांडूचे महापौर म्हणून बालेन शाह आहेत, त्यांचं देखील नाव समोर येत आहे.
हम्म
आणि तिसरं नाव राजा ज्ञानेंद्रचं देखील आहे, जे या अगोदर त्या ठिकाणी राजा राजा होते आणि त्या ठिकाणी जी राजसत्ता होती ती संपून या ठिकाणी लोकशाही स्थापन करण्यात आली. मात्र अद्यापपर्यंत लोकशाही जी आहे सातत्यानं अशा प्रकारच्या घटना घडल्यामुळं या ठिकाणी लोकशाही चांगल्या प्रकारे नांदताना पाहायला मिळत नाही. कारण अनेक जे सत्तेत असलेले जे लोक आहेत ते भ्रष्टाचार करतात आणि भ्रष्टाचार केल्यानंतर त्यांच्यावरती कुठलीही कारवाई होताना पाहायला मिळत नाही. त्यामुळे लोक जे आहेत संतप्त आहेत आणि त्या लोकांना, तरुणांना रोजगार नाहीये. अशा परिस्थितीमध्ये रस्त्यावर लोक उतरलेले आहेत आणि त्यांना सुशासन हवं आहे. सुशासन बरोबर प्रशासन हे देखील आपलं काम करणं गरजेचं आहे. ज्या स्वायत्त संस्था आहेत त्यांनी देखील या सगळ्या लोकांच्या संदर्भामध्ये योग्य ती भूमिका घेणं गरजेचं आहे. कायद्याचं राज्य येणं अपेक्षित आहे आणि लोकांचा आवाज दाबला जाता कामा नये आणि लोकां
हो, अगदी नाही, बरोबर आहे. काठमांडूमध्ये तशीही तणावपूर्ण शांतता आहे आणि आपण पाहतोय की जी सध्याची नेपाळमध्ये परिस्थिती आहे, ज्या राज्यांमध्ये ज्या राज्यांमध्ये पर्यटक जे अडकलेले आहेत ते सुखरूप यावेत ही अपेक्षा आणि जी राजकीय परिस्थिती आहे त्यावर अपडेट घेत राहू. शिवाजी, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.